गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजलेत 5 वाजून 14 मिनटं. आपण निघलोय. काल आपला वीक ऑफ होता, काल आपण गाडी सर्व्हिसिंग करून घेतली आणि त्यामुळं मग आपण काही काम केलं नाही. आता आज बघूयात आपली सुरुवात आणि टार्गेट कोण कोण पूर्ण करते. आणि <coughs> सकाळी बघितलं मी काल की उबेरवाल्यांचं काहीतरी इन्सेंटिव्ह चालू आहे वाटतं एअरपोर्टचा, जो मागं पण आपण घेतला 800 रुपयाचा, 600 रुपयाचा. तर बघूया आणखी ना पूर्ण करता येतोय का. आपल्याला एअरपोर्टची जी राईड भेटली ती आपण कंप्लीट केली आणि त्याच्यानंतर त्या राईडचे 340 झाले. आपल्याला किती आले काय माहिती, पाहिलं नाही मी. आणि नंतर लगेचच एक 5-10 मिनिटांनी तिथं फ्रेश झालो बाहेरच आणि आपल्याला राईड आली परत उबेरच्याच येत होत्या. एक आली तिथली 2 किलोमीटरची, पण ती कॅन्सल झाली. आणि नंतर आणखीन एक आली 5-5.5 किलोमीटरची, एअरपोर्टपासून 174 दाखवलं. घेतली मी राईड उबेरकडनं आणि गेलो एरोमॉलला. <coughs> कस्टमरला घेतलं, OTP टाकलं तर कस्टमर बोलले मी लोकेशन थोडंसं चेंज करतोय, हॉटेलचं नाव सेम होतं म्हणून. म्हटलं ठीक आहे, हरकत नाही. ती अजून शॉर्ट झाली, 3.5 किलोमीटरच झाली. आणि 3.5 किलोमीटरचे कस्टमरकडनं उबेरनी घेतले 320 रुपये, 320 घेतले आणि मला दिले 174. तर 174ला ठीक आहे, तरी परवडला आपल्याला 3.5 किलोमीटरचे. तर आता इथनं परत आपण एअरपोर्टला चाललोय आणि 4 ट्रिप जर एअरपोर्टपासून पिक केल्या तर 200 रुपये आणि पुढच्या आणखी ट्रिप केल्या तर मग तसे इन्सेंटिव्ह आहे मागच्या सारखाच. तर बघूया आता, एक तर झाली आहे, 3 आणखी आपल्याला एअरपोर्टपासून पिक करायचे तेव्हा आपल्याला 200 रुपये भेटल. आणि नंतरच्या 2 ट्रिप केलं की 400 का एक ट्रिप केलं का 400 असं काहीतरी आहे. तर बघूया मॅक्झिमम आज करता येतंय का. आपण एकदा घेतला यातला इन्सेंटिव्ह 800 600 रुपयाचा, तर आज बघू प्रयत्न करू घेता येतंय का. आपण परत एअरपोर्टला गेलो होतो, एअरपोर्टपासून परत आपल्याला वाकडचे दाखवले 320 रुपये आपण घेतला आणि कस्टमरला सोडले. आता इथं टाइम झालाय 7 वाजून 20 मिनिटं, गाडी चालली 44 किलोमीटर आणि कस्टमरचं बिल झाले 500. म्हणजे आज कस्टमरकडनं उबेर चांगले पैसे घेते. मागच्या राईडचे 320 घेतले 3.5 किलोमीटरचे, आता 20 किलोमीटरचे 500 घेतले कस्टमरकडनं, आपल्याला दिले 300 200 रुपये कमिशन घेतले. आणि याच्या आधीचे पण 340 घेतले, आपल्याला 250 दिले, 252. म्हणजे कस्टमरकडनं भरपूर पैसे घेतात येत आणि आपल्याला पे नाही करत येत. आता बघा ना, 40% रक्कम घेतली कस्टमरकडनं, म्हणजे आपल्या काय 500 रुपयामधनं 300 आपल्याला दिलेत म्हटलं 200 कटिंग झालं तर 5 चोक 20, 40% कट केले डिडक्शन. ठीक आहे, बघूया जोपर्यंत आपल्याला परवडते तोपर्यंत उबेर, नाहीतर बाकीचे स्विच करायचं लगेच. ससून हॉस्पिटलची राईड पडली होती आपल्याला पण कस्टमरला वाकडला सोडलं तिथं 2 किलोमीटर बसणं. पण ही राईड माझ्या हिशोबाने मला परवडली नाही, कारण 171 कस्टमरचं बिल झाले, आपल्याला दिले 178 रुपये, 10 रुपयेप्रमाणे, एक्झॅक्ट 10 रुपयेप्रमाणे रेट भेटला आपल्याला. 180 किलोमीटर, 18 किलोमीटर झाला असं, 17 किलोमीटर, तर त्याचे आपल्याला 178 दिलेत. टोटल आपलं 900 काहीतरी झाले, 908 रुपये. टाईम झालाय 8 वाजून 2 मिनटं, गाडी चालली 64 किलोमीटर. इथं फ्रेश होतो आणि पुढं बघूया काम कुठं. परत आपण एअरपोर्टपासून एक छोटी राईड घेऊन आलो. आपण स्टेशनला आलो होतो, स्टेशनपासनं एअरपोर्टला गेलो कारण तिथं इन्सेंटिव्ह होता. तर आणखीन एक राईड आपण स्टेशनपासनं कंप्लीट जर केली तर 200 रुपये आपल्याला इन्सेंटिव्ह भेटेल आणि दोन का तीन राईड केल्यानंतर 190 रुपये उबेरकडनं पण भेटेल. तर ठीक आहे, 1000च्या वर काहीतरी अर्निंग झाले. तर आता इथं आपण एअरपोर्टला जाऊ. ही राईड होती फक्त 2.5 किलोमीटरचे 280 रुपये कस्टमरचे घेतले, 172 रुपये का 175 रुपये आपल्याला दिलेत. तर ठीक आहे, आता इथनं आपण हळूहळू एअरपोर्ट साईडला जाऊ आणि व्यवस्थित राईड जर भेटली तर एअरपोर्टपासून घेऊ किंवा इथनं जर येत असेल कुठं तर मग तिथं बघूया. तसं एअरपोर्टपासून आपण एअरवनची राईड आणली, राईड नंबर 4 एअरपोर्टपासनं. तर 190 92 काहीतरी दाखवलं होतं, 185 आपल्याला दिलेत. कस्टमरचं बिल झाले 262. तर अशा प्रकारे एअरपोर्टच्या चार राईड ज्या इन्सेंटिव्हच्या होत्या त्या आपल्या कंप्लीट झाल्यात. तर 200 रुपये आपल्याला एक्स्ट्रा भेटलेत आणि 1260 का असं काहीतरी आपलं अर्निंग झाले. 200 हे 1460 वगैरे आपलं अर्निंग झाले. आणि आणखी एक राईड आपण एअरपोर्टपासून जर करतोय तर 400 रुपीज आपल्याला इन्सेंटिव्ह भेटेल आजच्या दिवसामध्ये रात्री 1 वाजेपर्यंत. आणि उबेरच्या आणखी दोन राईड केल्या तर टोटल आठ राईड होतील, नंबर ऑफ राईड्स आठ कंप्लीट होतील. तर त्याचे 200 रुपये, 190 रुपये आणखी भेटतील. तर बघूया आता आपल्याला वेळ किती लागतोय परत पुढची राईड भेटायला. हे माझ्या लेफ्ट साईडला बघा तुम्ही, हा आठवडे बाजार असतो बुधवार आणि रविवार, जुना बाजार पुण्यामधला. ज्यांना माहित नसेल त्यांच्यासाठी सांगतो, आठवड्यातनं 2 दिवस भरतो हा जुना बाजार. RTOच्या पुढं लेफ्ट घ्यायचं, RTOच्या इथनं आत गेलं की अंडरपासपासनं राईट आहे आणि शनिवार वाड्यापासून आलं की लेफ्ट आहे. हा सगळे जे तुम्ही टेंट बघताय आणि मागं पण खाली जे आहे. आपण आलो एअरपोर्टला, एअरवनपासनं काय राईड पडत नव्हती, सो आपण स्टेशनला आलो होतो. स्टेशनपासून पण नव्हती पडत, तर थोडंसं पुढं सरकत गेलो आणि तिथनं आपल्याला एअरपोर्टचीच भेटली छोटीशी राईड, 7 किलोमीटरची, 149 कस्टमरचं बिल झालंय, आपल्याला दिलेत 126. तर 1500, 1550 का असं काहीतरी किंवा 1580 वगैरे आपलं अर्निंग झाले. आणि इथं आता आपल्याला एअरपोर्टला एक राईड कंप्लीट करायची आहे आणखी. एक राईड कंप्लीट केली म्हणजे आपल्याला 400चा इन्सेंटिव्ह आणखी भेटेल. 200 रुपये ऑलरेडी इन्सेंटिव्ह भेटलाय आणि 190चा आणखी भेटेल. त्याच्यामध्ये आठ राईड आपल्या पूर्ण होतील आज दिवसभरात आपल्या उबेरच्या. सात राईड आपल्या पूर्ण झाल्या. चार राईड आपण एअरपोर्टपासून केले, त्याचा 200 रुपये. आणखी एक राईड केली तर 400 आणि टोटल सात राईड ह्या आणखी आठ राईड टोटल पूर्ण केले तर 190 रुपये. सगळ्यांचे फोटो टाकल मी. बघू आता एक राईड भेटायला आपल्याला वेळ किती लागतोय. एक राईड भेटली म्हणजे आपलं बऱ्यापैकी काम होऊन जाईल. तर बघू टार्गेट पूर्ण व्हायला किती वेळ लागतोय. काल आपण आपली गाडी सर्व्हिसिंग केली तर 3-4 तासामध्ये आपल्याला गाडी दिली. तर गाडीचं बिल काढलं त्यांनी 5600 काहीतरी 10 का 12 रुपये. तर त्यामध्ये मला एक डाऊट होता की गाडीचे ब्रेक पॅड गेले होते पुढचे, तर त्यांनी चेंज केले. ठीक आहे म्हणलं, चेंज करा. 960 रुपयाचं मारुतीचं जेन्युअन आपण पार्ट टाकला, तर GST वगैरे सगळं लागलं, पण त्याला बसवायचे चार्जेस त्यांनी घेतले 412 रुपये. मी आपले पैसे पे केले, बाहेर निघलो आणि नंतर CNG भरायला गेलो, तेव्हा बिल बघितलं. म्हणलं हे पार्ट आहे 900 रुपयाचा, 960 रुपयाचा आणि 412 रुपये जर बसवायचे घेतात ते. मी आपला गॅस भरला आणि परत सर्व्हिस सेंटरला गेलो तिथं. तर ते म्हणले, जर मी त्यांना म्हटलं आपण गाडी जेव्हा नॉर्मल सर्व्हिसिंग करतो तेव्हा तुम्ही ब्रेक पॅड खोलत नाही का? ते बोलले खोलतो, पण पार्ट जर टाकला तर आपण त्याचे लेबर चार्ज घेतो. आता कार सर्व्हिसिंग करताना जर काढतात ते तर बसवणार पण ना, फक्त त्याच्याऐवजी नवीन पार्ट बसवायचा आहे, त्याचे लेबर चार्ज 400 रुपये. तर ठीक आहे, तेवढा एक मला डाऊट वाटला. बाकी तिथं शोरूममध्ये म्हणजे जिथं मी गाडी टाकतो तिथं काहीच प्रॉब्लेम नाही गाडीला. तेवढं एक मला वाटलं, कारण आता 5-6 वर्ष झाले आम्ही गाड्या तिथंच टाकतो सर्व्हिसिंगला. तर शोरूमपेक्षा तर व्यवस्थित आहे. मारुती सुझुकीच्या शोरूमपेक्षा इथं आम्ही जे टाकतो भोसरीमध्ये DY Patil रोडला, अलीकडेच एकदम व्यवस्थित करतात. आणि काल आपण engine oil, brake oil, air filter, बऱ्यापैकी जे जे लाईट एक बल्ब गेला होता आपल्या गाडीचा, ब्रेक बल्ब, ते पण टाकून घेतला. जवळपास 5600मध्ये सगळं. हे जर आपण शोरूमला गेला असतं तर नक्कीच 8 ते 9 हजार रुपये बिल काढलं असतं. ब्रेक पॅडचेच मागच्या वेळेस 1800 रुपये सांगितले होते त्यांनी. GST वेगळा, 18% GST वेगळा. आता इथं GST जिथं लागतोय तिथंच ते लावतात, जिथं 9% लागतो तिथं 9 लावतात. आणि मला काल त्यांचा एक माणूस बोलला की त्यांना म्हणलं बिल, ते म्हणले मग कच्चं बिल घ्यायचं. आता ते आपल्याला माहीत नव्हतं की इथं असं पण आहे म्हणून. आता आपण पुढच्या वेळेस लक्षात ठेवू की त्यांना आपण सांगू का बिल कच्चं द्या म्हणून, GST bill नको आहे आपल्याला, तर त्यामध्ये मायनस करतात बघू. तर हे पुढच्या वेळेस विचारावं लागेल मला. ठीक आहे, बघूया आपण आता इथं किती वेळ लागतोय आणखी.
आपण एअरपोर्टच्या इथं थांबलो जवळपास अर्धा तास. राईड काय पडत नव्हत्या, फ्लाईट नव्हत्या वाटतं. तर आपल्याला एक छोटीशी राईड आली, 1.5 किलोमीटर पिकअप आणि 2-2.5 किलोमीटरचा ड्रॉप फिनिक्स मॉलचा. तर 130 रुपये कस्टमरचं बिल झाले, 92 रुपये आपल्याला दिलेत. तर आपल्या अशा प्रकारे आठ राईड ज्या पूर्ण झाल्या आणि 190 रुपये आपल्याला एक्स्ट्रा भेटले इन्सेंटिव्ह. आज 200 रुपये इन्सेंटिव्ह, चार राईड एअरपोर्ट आणि एक आठ राईड कंप्लीट केल्यामुळं 190, 390 रुपयाचा इन्सेंटिव्ह आतापर्यंत घेतलाय आपण. तर 1875 रुपयाचं काम आपलं झालंय विथ इन्सेंटिव्ह. तर आता एक राईड आणखी जर आपण एअरपोर्टपासून घेतली तर 400 इन्सेंटिव्ह आणि प्लस ट्रिपचे. तर थांबतोय मी, 12 वाजलेत, पण हरकत नाही, एक राईड केल्यामुळे आपलं बऱ्यापैकी काम होईल. तर बघूया वेळ किती लागतोय. राईड आले आपल्याला मोशीची, काहीतरी हॉटेलचं नाव आहे वाटतं. तर बघूया ॲरो मॉलला जाऊन पिकअप करू. 4 मिनटं दाखवते जायला, पण राईड तर पडली आहे. म्हणजे आता ही राईड चाली तरी समजा 250 रुपये दाखवले तर 200 तरी दिले आपल्याला, एवढे नाही, 220 वगैरे भेटतील आणि 400 रुपये ते म्हणजे 620 रुपये आपल्याला या राईडचे भेटून जातील. तर ठीक आहे. बघा, आपलं 100 रुपये ते पण झाले, 92 रुपये, 190 ते आणि हे पण. अशा प्रकारे रोज काम झालं पाहिजे म्हणजे काय वाटत नाही. तर ठीक आहे, बघूया टोटल मग राईड कंप्लीट झाले तर टोटल अपडेट करतो का आपण इन्सेंटिव्ह वगैरे कसा काय प्रकारे असतो, कसा घेतला पाहिजे. प्लस उद्या पण काहीतरी आहे इन्सेंटिव्ह, तर बघूया आपलं काम किती होते. एअरपोर्टचा इन्सेंटिव्ह घेतला आपण. दोन राईड कंप्लीट केल्या असते तर आपल्याला 400 रुपये, एक राईड कंप्लीट केली तर 400 रुपये भेटणार होते. म्हणजे आधी आपण चार राईड केल्या, त्याचे 200 आले. त्याच्यानंतरची एक राईड केली तर त्याचे 400 आणि आणखी जर दोन केल्या तर 400. पण ते काय आता पूर्ण होणार नाही. आपण एअरपोर्टचा इन्सेंटिव्ह दोन राईड, चार राईड पहिले केल्या त्याचे 200, दुसरी एक राईड केली त्याचे 400 आणि टोटल माझे आठ राईड पूर्ण केल्या त्याचे 190, असे 790 रुपये आपल्याला इन्सेंटिव्ह भेटला आणि बाकीचं आपलं. आणि आत्ता चालू चालूमध्ये मला मग कस्टमरला सोडायच्या 3 किलोमीटर आधी एक रिझर्वेशन ट्रिप आली आळंदी रोडची भोसरीची. तर आपण एक्सेप्ट केली आणि मला 190 रुपये फेर दाखवला होता, तर मी एक्सेप्ट केली आणि कस्टमरनी 2 मिनिटानंतर ती कॅन्सल केली. तर आता मी राईड कंप्लीट झाल्यानंतर बघितलं तर मला 64 रुपीज ते एक्स्ट्रा आलेत. म्हणजे रिझर्वेशन ट्रिप जर कस्टमरनी कॅन्सल केली आपण घेतल्यानंतर तर कॅन्सलेशनचे चार्जेस आपल्याला भेटतात. ते मला 64 रुपीज भेटलेत. म्हणजे काही न करता फक्त चालू चालू ट्रिपमध्ये आपण एक्सेप्ट केली आणि 2 मिनिटानंतर कस्टमरनी कॅन्सल केली स्वतःहून, तर त्यांना ते 64 रुपीज चार्जेस पडलेत आणि आपल्याला ते भेटले. तर टोटल आपलं 2572 का 75 रुपयाचं काम झालंय. बऱ्याच दिवसानंतर 2000 आकडा पार केलाय आणि 138.9, 139 किलोमीटर गाडी चालली आहे. एअरपोर्टला मागाशी अर्धा पाऊण तास गेला, नाहीतर आपला याच्या आधीच काम झालं असतं 12:30च्या आसपास. आणि ती मध्ये एक छोटी राईड केली आपण, त्याचे पण आपल्याला 92 रुपये भेटून गेले. आणि टाईम झाला 1 वाजून 22, 1:30 वाजलाय. तर आता इथनं अर्धा तास लागेल मला घरी जायला. आणि चार काड्या CNG आहे, एक काडी समजा खाली जरी बसला तरी CNG पण जास्त लागला नाही. तर ठीक आहे, 450च्या CNG मध्येच, 450, 500चं CNG पकडा, 500 550च्या CNG मध्ये आपलं 2575 रुपयाचं काम झालंय. बऱ्याच दिवसानंतर आपलं टार्गेट पूर्ण झालं. तर असं काम रोज झालं अशा प्रकारे तर काहीच वाटणार नाही काम करायला. माझ्यासोबतचे आणखीन एक जण आहेत मित्र आपले, तर त्यांची ऑर आहे, त्यांनी पण सगळे टार्गेट पूर्ण केले जात. 8 ट्रिपचे पण पूर्ण केलेत, एअरपोर्टचे पण पूर्ण केलेत ते बोललेत. आणि ते सगळे लोक लोक तिथंच थांबलेत ते. आणि आणखी दोनचे पण ते टार्गेट कंप्लीट करणार आहे 400 रुपयाचं. तर आपण आपल्या घराकडची राईड भेटली होती, सो आपण काय की आलो निघून. तसं आपलं टार्गेट झालंय 2500, समजा 500, 2000 रुपये आज आपली बचत आहे. 2000 हा पकडून चला, 572, 75 रुपये जरी गॅस गेला, एवढा जाणार नाहीये, चहा नाश्ता आपला जातो निघून त्यामध्ये, तर आपल्याला 2000ची बचत आज झालेली आहे. तर ठीक आहे, अशा प्रकारे इन्सेंटिव्ह वगैरे मिळून जर काम केलं तर चांगलं काम होईल, पण हे कंटिन्यू झालं पाहिजे. मी तर म्हणून किती महिन्यानंतर मी उबेर 400 राईड केलेत. तर ठीक आहे, हरकत नाही, शेवटी काम आहे, कसं पण होऊ देत, झालं पाहिजे. ठीक आहे, भेटूया उद्या.